नमस्कार मित्रांनो, तुमचे आमच्या चॅनलवर स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की आमच्या शास्त्रांमध्ये, आमच्या सनातन धर्मात काही असे रहस्य लपलेले आहेत जे पिढ्यानपिढ्या योग्य प्रकारे आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत? काही अशा गोष्टी ज्या जर योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने जाणल्या तर माणसाचं नशीब बदलू शकतात. आज मी तुम्हाला अशीच एक गुप्त गोष्ट सांगणार आहे, असा एक रहस्य जो तुमच्या आयुष्यातून गरिबी आणि दारिद्र्य कायमचे मिटवू शकतो. हे रहस्य एका विधवा स्त्रीशी जोडलेले आहे. असा एक माणूस ज्याला समाज अनेकदा दया आणि कधीकधी दुर्लक्षाच्या नजरेने पाहतो, पण आमचे पूर्वज, आमचे ऋषीमुनी हे जाणत होते की एका विधवा स्त्रीच्या आत एक अशी शक्ती लपलेली असते जी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. आज मी तुम्हाला सांगणार की कोणत्याही विधवा स्त्रीकडून तिला सांगता न सांगता फक्त एक छोटीशी गोष्ट कशी चुपचाप मागायची. आणि जर तुम्ही हे केले तर विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात पैशाचा असा पाऊस पडेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुमची तिजोरी कधी रिकामी होणार नाही आणि तुमच्या घरात आई लक्ष्मीचा कायमचा वास होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत खूप लक्ष देऊन पहा, कारण हे काही साधारण टोटका किंवा उपाय नाही. हे कर्म आणि नशिबाचा एक खूप खोल रहस्य आहे जो आज मी तुमच्यासमोर उघड करणार आहे. तर चला माझ्यासोबत या रहस्यमय प्रवासावर आणि जाणून घ्या की ती एक गोष्ट काय आहे जी एका विधवा स्त्रीकडून चुपचाप मागून घेतल्यावर तुमचे नशीब बदलू शकते. आमच्या हिंदू धर्मात प्रत्येक नात्याचा, प्रत्येक माणसाचा एक खास स्थान आहे. प्रत्येकाच्या आत देवाचा एक भाग आहे. पण काही अवस्था अशा असतात जेव्हा माणसाचा देवाशी जोडलेला संबंध खूप खोल होतो. जेव्हा एखादी स्त्री आपले सर्वस्व, आपले सिंदूर, आपले सुहाग गमावते, तेव्हा ती अशा अग्नीतून तापून निघते जी तिला साधारणातून असाधारण बनवते. समाजाच्या नजरेत ती बिचारी असू शकते, एकटी असू शकते, पण आध्यात्मिक दृष्टीने ती खूप शक्तिशाली होते. तिचे तप, तिचा त्याग, तिचे मौन, तिच्या प्रत्येक श्वासात एक अशी ऊर्जा मिसळते जी कोणत्याही योगी किंवा तपस्वीपेक्षा कमी नाही. तिचे बाहेरील सिंगार उतरते, पण तिचे आतील तेज कित्येक पटींनी वाढते. जेव्हा आम्ही पैशाची गोष्ट करतो तेव्हा अनेकदा आमचे लक्ष मोठमोठ्या गोष्टींकडे जाते. सोने, चांदी, हिरे जडाव. आम्ही विचार करतो की आई लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मोठमोठे अनुष्ठान करावे लागतील, महाग महाग दान द्यावे लागतील. पण आम्ही हे विसरतो की देव भावाच्या भुकेला असतो, दिखाव्याचं नाही. आई लक्ष्मी तिथेच राहते जिथे कर्मांची शुद्धता असते, जिथे मनात मैल नसतो आणि जिथे एखाद्या तपस्वीचा आशीर्वाद असतो. आणि एक विधवा स्त्री जिने आपल्या आयुष्यातील सर्वात मोठे दुःख सहन केले आहे, जिचे मन जगाच्या मोहमायेपासून बरेच विरक्त झाले आहे, ती कोणत्याही चालत्या फिरत्या तपस्विनीपेक्षा कमी नाही. तिच्यातील वैराग्य हेच तिथे सर्वात मोठे शक्ती आहे. तर आता प्रश्न असा येतो की अशा स्त्रीकडून आम्हाला काय मागायचे? आम्ही त्यांच्याकडून पैसा मागावा किंवा एखादी वस्तू? नाही, हे सर्व खूप छोट्या गोष्टी आहेत. जर तुम्ही त्यांच्याकडून हे सर्व मागाल तर कदाचित ते मिळेलही, पण त्याचा प्रभाव फक्त थोडा वेळ असेल. आम्ही ज्या गोष्टीची गोष्ट करत आहोत ती भौतिक नाही, आध्यात्मिक आहे. ती एक अशी गोष्ट आहे जी थेट तुमच्या नशिबावर परिणाम करते.
तुम्हाला त्या विधवा स्त्रीकडून जे मागायचे ते तिच्या दुःखांचा एक छोटासा भाग आहे. आश्चर्य वाटले ना तुम्हाला? तुम्ही विचार करत असाल की कोण कोणाकडून दुःख का मागेल? आम्ही तर मंदिरात जाऊन देवाकडून आपल्या दुःखांना दूर करण्याची प्रार्थना करतो, तर मग कोणाच्या दुःखांचा भाग मागून आम्हाला श्रीमंती कशी मिळेल? हेच ते रहस्य आहे जे मोठमोठे ज्ञानी आणि पंडितही समजू शकत नाही. हेच कर्माचा तो सूक्ष्म सिद्धांत आहे जो आज मी तुमच्यासमोर उघड करणार आहे. हे समजण्यासाठी आधी आम्हाला दुःख आणि सुखाच्या चक्राला समजावं लागेल. प्रत्येक माणूस आपल्या प्रारब्ध, आपल्या मागील जन्मांच्या कर्मांचं फळ या आयुष्यात भोगतो. गरिबी, आजार, अपमान हे सर्व आमच्या काही वाईट कर्मांचा परिणाम असतात. जेव्हा एखादी स्त्री आपल्या पतीला गमावते तेव्हा हे तिच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या परीक्षांपैकी एक असते. हे एक असं दुःख आहे जे तिच्या अनेक जन्मांच्या वाईट कर्मांना एकत्र जाळून भस्म करते. ती दुःखाच्या अग्नीतून तापून कुंदन बनते. तिचे प्रत्येक अश्रू, तिच्या प्रत्येक आह तिच्या कर्मांचा मैलला धुवून टाकते. या प्रक्रियेत ती स्त्री आध्यात्मिकरित्या इतकी पवित्र आणि शक्तिशाली होते की तिच्या प्रार्थनेत, तिच्या आशीर्वादात आणि अगदी तिच्या शापातही खूप ताकद येते. म्हणूनच म्हटले जाते की कोणत्याही विधवेला कधी त्रास देऊ नये. तिचे मन दुखवण्याचा अर्थ म्हणजे थेट आपल्या दुर्भाग्याला आमंत्रण देणे. आता येऊ त्या रहस्यावर की तिचे दुःख मागून तुमचे नशीब कसे चमकेल. जेव्हा तुम्ही खऱ्या मनाने पूर्ण करुणा आणि निस्वार्थ भावाने एखाद्या विधवा स्त्रीकडे जाऊन मनातच ही प्रार्थना करता की हे माते, तुम्ही ज्या पीडेतून जात आहात तिचे एक छोटंसं कारण मला द्या, जेणेकरून तुमचे ओझे काही हलके होईल, तर तुम्ही खरेच दुःख मागत नाही. तुम्ही विश्वाला एक खूप शक्तिशाली संदेश पाठवत आहात. तुम्ही हे दाखवत आहात की तुमच्या मनात इतकी करुणा आहे, इतकी मानवता आहे की तुम्ही दुसऱ्याच्या दुःख कमी करण्यासाठी स्वतः कष्ट घ्यायला तयार आहात. हे स्वार्थापासून परमार्थाकडे खूप मोठी उडी आहे. आणि ज्या क्षणी तुमच्या मनात हे भाव येतात त्याच क्षणी तुमच्या नशिबात हे बंद दरवाजे उघडायला लागतात. का? कारण गरिबी आणि दारिद्र्य फक्त पैशाच्या कमतरतेचं नाव नाही. गरिबी एक मानसिक अवस्था आहे, एक आध्यात्मिक अडथळा आहे. हे आमच्या आतले स्वार्थ, लोभ आणि संकीर्णतेचं बाहेरील रूप आहे. जेव्हा आम्ही फक्त स्वतःसाठी मागतो, आपल्या सुखसुविधांसाठी प्रार्थना करतो, तेव्हा आम्ही त्या संकीर्णतेच्या वर्तुळातच बांधलेले राहतो. पण जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या दुःखात भागीदार होण्याचे धैर्य राखवता तेव्हा तुम्ही तुमच्या चेतनेचा विस्तार करता. तुम्ही त्या छोटा मीपासून बाहेर येऊन आम्हीच्या भावनेशी जोडले जाता. आणि हेच ते भावना आहे जी आई लक्ष्मीला सर्वात जास्त आवडते. आई लक्ष्मी फक्त पैशाची देवी नाही, ती समृद्धीची देवी आहे. आणि समृद्धीचा अर्थ म्हणजे विस्तार. जेव्हा तुमच्या चेतनेचा विस्तार होतो तेव्हा तुमच्या आयुष्यात समृद्धीचा विस्तार होतो. तुम्ही कर्माचं गणित समजा. जेव्हा तुम्ही कोणाच्या दुःखाचा एक भाग मागता तेव्हा तुम्ही खरेच त्याच्या कर्मांचे ओझ्यांचा एक भाग स्वतःवर घेण्याची ऑफर करत आहात.
हे खूप मोठे पुण्यकार्य आहे, जे मोठमोठ्या यज्ञ आणि दानांपेक्षा जास्त आहे, कारण यज्ञ आणि दानात कुठेतरी नाव आणि यशाची इच्छा लपलेली असू शकते, पण कोणाच्या दुःखाला चुपचाप मागण्यात काही दिखावा नाही, काही स्वार्थ नाही. हे आत्म्याचे परमात्म्याशी थेट सौदा आहे. जेव्हा तुम्ही हे करता, तेव्हा त्या स्त्रीचे जे कर्म दुःखाच्या रूपात कापले जात होते, त्यातील एक भाग तुम्ही घेता. विश्वाचा नियम आहे, ऊर्जा कधी नष्ट होत नाही, फक्त रूप बदलते. जेव्हा तुम्ही ती कर्म ऊर्जा स्वतःवर घेता, तेव्हा ती तुमच्याकडे येऊन दुःख बनत नाही. का? कारण तुम्ही तिला स्वेच्छेने, करुणेच्या भावाने स्वीकारली आहे. तुमचा तो महान भाव, ती करुणा त्या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक ऊर्जेत बदलते. ते कर्माचे कर्ज पुण्याच्या खात्यात जमा होते. तुमच्या या एका अमलाने, या एका भावाने तुमचे अनेक जन्मांचे पाप कापले जातात. तुमचे ते वाईट कर्म जे तुमच्या गरिबीचे कारण होते, जे तुमच्या आयुष्यात अडथळे निर्माण करत होते, ते ह्या पुण्याच्या अग्नीत भस्म होतात. आणि जसे हे अडथळे दूर होतात, तुमच्या आयुष्यात पैसा आणि समृद्धीचा प्रवाह आपोआप सुरू होतो. हे अगदी तसेच आहे जसे एखाद्या पाईपमध्ये कचरा अडकला असेल आणि पाणी थांबलं असेल. तुम्ही कितीही प्रयत्न करा, जोपर्यंत तो कचरा निघणार नाही, पाणी येणार नाही. तुमचे वाईट कर्म हेच तो कचरा आहेत आणि एखाद्या दुःखी व्यक्तीच्या दुःखाला साझा करण्याचा हा निस्वार्थ भाव ती शक्ती आहे जी त्या कचऱ्याला साफ करते. आता प्रश्न असा येतो की हे कसे करायचे? आम्ही एखाद्या विधवा स्त्रीकडे जाऊन थेट हे बोलायचे का? नाही, अजिबात नाही. असे केल्याने ती तुम्हाला वेडे समजेल किंवा तिचे मन आणखी दुखेल. लक्षात ठेवा, हे एक गुप्त क्रिया आहे. हे चुपचाप करायचे आहे, जाहीर न करता, सांगता न सांगता. याचे योग्य तरीका मी तुम्हाला तपशीलवार सांगणार आहे, पण त्याआधी हे समजणे गरजेचे आहे की तुमचा भाव कसा.
जर तुमच्या मनात हे विचार आले की चला हे उपाय करून बघतो, कदाचित श्रीमंत होईन, तर हे काम करणार नाही, कारण इथेही तुमचा स्वार्थ लपलेला आहे. तुमचे मन पूर्णपणे निर्मळ असावे. तुमच्या हृदयात त्या स्त्रीच्या प्रती खरी करुणा आणि सन्मानाचा भाव असावा. तुम्हाला त्यांना एक साधारण स्त्री नाही तर त्याग आणि तपाची मूर्ती समजावे. तुम्हाला त्यांच्या पीडेची खरंच अनुभूती करावी. जेव्हा तुमचे हृदय या करुणेने भरून जाईल, जेव्हा त्यांच्या पीडेला पाहून डोळ्यात खरंच अश्रू येतील, तेव्हा समजा की तुम्ही या गुप्तक्रियेसाठी तयार आहात. हे एक साधना आहे. जसे एखादा योगी देवाला मिळवण्यासाठी साधना करतो, तसे हे दारिद्र्य मिटवण्याची साधना आहे. आणि या साधनेची पहिली पायरी म्हणजे स्वतःच्या आत करुणा जागृत करणे. आता मी तुम्हाला सांगतो की हे कसे करायचे. सर्वप्रथम तुमच्या आजूबाजूला एखादी अशी विधवा स्त्री शोधा जी खरंच अभावात आयुष्य जगत असेल किंवा जी खूप सात्विक आणि धार्मिक आयुष्य जगत असेल. ती एखादी तुमची नातेवाईक असू शकते, शेजारी असू शकते किंवा एखादी स्त्री जी तुम्ही दुरून ओळखता. महत्त्वाचे हे आहे की त्यांच्याप्रती तुमच्या मनात श्रद्धेचा भाव असावा. आता तुम्हाला त्यांची गुप्तपणे मदत करायची आहे. मदत अशी असावी की त्यांना हे कळू नये की ही मदत तुम्ही केली आहे. तुम्ही त्यांच्या घरावर चुपचाप राशन ठेवू शकता. कुणाच्या हाताने त्यांना काही पैसे पाठवू शकता. जर त्यांची मुले असतील तर त्यांच्या शिक्षणाचा खर्च गुप्तपणे उचलू शकता. जर थंडीचा मोसम असेल तर त्यांच्यासाठी ब्लँकेट किंवा उबदार कपड्यांची व्यवस्था करू शकता.
दान किंवा मदत छोटी असो की मोठी, हे महत्त्वाचे नाही. महत्त्वाचे आहे ते गुप्त ठेवणे, कारण जसे तुम्ही तुमच्या केलेल्या मदतीचे वर्णन करता त्याचे पुण्य नष्ट होते. गुप्तदानाचे फळ अनंत पटीने असते. ज्यावेळी तुम्ही ही मदत करत आहात, मग तुम्ही स्वतः त्यांच्या दारावर सामान ठेवत असाल किंवा कोणाद्वारे पैसे पाठवत असाल, त्याच क्षणी तुम्हाला डोळे बंद करून मनातच पूर्ण श्रद्धा आणि करुणेसह ही प्रार्थना करायची आहे. हे जगज्जननीचे स्वरूप, हे माते, मी तुमच्या त्याग आणि तपाला प्रणाम करतो. मी तुमच्या पीडेला, तुमच्या दुःखाला अनुभवू शकतो. मी जाणतो की तुमचे हे दुःख तुमच्या कर्मांचे फळ आहे, पण मी तुमचे हे ओझे काही हलके करू इच्छितो. कृपा करून तुमच्या दुःखातून, तुमच्या पीडेतून एक कण मात्र, एक छोटासा भाग मला द्या. मी त्याला माझ्या सौभाग्याच्या रूपात स्वीकारतो. मी स्वेच्छेने तुमच्या दुःखात भागीदार होतो, जेणेकरून तुमचे आयुष्य काही सोपे होईल. माझ्यावरही कृपा करा. फक्त इतकीशीच प्रार्थना तुम्हाला मनातच करायची आहे. ही प्रार्थना हेच ते मागणे आहे ज्याबद्दल मी सुरुवातीला बोललो होतो. तुम्ही त्यांच्याकडून पैसा मागत नाही, सुख मागत नाही, तुम्ही त्यांच्या दुःखात हिस्सेदारी मागत आहात. आणि हेच ते मागणे आहे जे तुम्हाला जगातील प्रत्येक सुख देईल. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना करता तेव्हा तुम्ही निसर्गाच्या नियमाला तुमच्या बाजूने करता. तुम्ही देवाच्या सर्वात आवडत्या गुण करुणाला तुमचे बनवता. त्या क्षणी तुम्ही फक्त एक माणूस राहत नाही, तुम्ही देवाचा हात बनता जो एखाद्या दुःखी व्यक्तीची मदत करत आहे. या क्रियेनंतर तुम्हाला विसरायचे आहे. तुम्हाला वारंवार हे विचार करू नये की मी तो उपाय केला होता, आता फळ का नाही मिळाले. बीज पेरल्यानंतर त्याला वेळ द्यावा लागतो. तुम्ही तुमच्या कर्माचे बीज पेरले आहे, आता त्याला अंकुरित होण्यासाठी वेळ द्या. तुम्ही फक्त तुमचे काम करत राहा, प्रामाणिकपणे मेहनत करत राहा. तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्या आयुष्यात चमत्कार होऊ लागतील. जी कामे वर्षानुवर्ष थांबलेली होती ती होऊ लागतील. पैसा येण्याचे नवीन नवीन मार्ग उघडू लागतील. जर तुमच्यावर कर्ज असेल तर ते उतरू लागेल. घरात भांडणे असतील तर शांती येऊ लागेल. तुम्हाला स्वतःला वाटेल की काही अदृश्य शक्ती तुमची मदत करत आहे. हे त्या विधवा स्त्रीचा आशीर्वाद नाही ज्याला कदाचित हे कळलेही नाही की तुम्ही काय केले आहे. हे त्या पुण्याचे फळ आहे जे तुम्ही कुणाच्या दुःखाला साझा करण्याच्या इच्छेने कमावले आहे. हे तर परमपिता परमेश्वराचा आशीर्वाद आहे जो तुमच्या निस्वार्थ भावाने प्रसन्न झाला आहे. लक्षात ठेवा, हे काही जादूची काठी नाही की आज केले आणि उद्या तुम्ही करोडपती झालात. हे कर्माच्या सिद्धांतावर काम करते. तुमचे कर्म जितके शुद्ध असतील, तुमचा भाव जितका निर्मळ असेल, फळ तितकेच लवकर आणि तितकेच मोठे मिळेल. या क्रियेला आयुष्यात कमीत कमी एकदा पूर्ण श्रद्धेने जरूर करावे आणि जर तुम्ही सक्षम असाल तर याला तुमची सवय बनवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला संधी मिळेल, एखाद्या गरजू विधवेची गुप्तपणे मदत करा आणि मनातच ही प्रार्थना पुन्हा करा. तुम्ही जितके जास्त दुसऱ्यांच्या दुःखांचे ओझे हलके करण्याचा प्रयत्न कराल, तितकेच तुमचे स्वतःचे आयुष्य सुख आणि समृद्धीने भरून जाईल. हे सनातन धर्माचा खूप खोल आणि गूढ ज्ञान आहे. आमच्या ऋषीमुनींनी आम्हाला दानाचे महत्त्व समजावले, पण त्यांनी हेही सांगितले की सर्वात मोठे दान ते आहे जे गुप्तरूपाने कुठल्याही अपेक्षेशिवाय एखाद्या दुःखी व्यक्तीच्या दुःखाला कमी करण्याच्या भावाने केले जाते.
जेव्हा तुम्ही एखाद्या विधवा स्त्रीकडून तिच्या दुःखाचे कारण मागता, तेव्हा तुम्ही तिला हे जाणीव करून देता की ती एकटी नाही. तुमची ही मौन प्रार्थना, ही गुप्त मदत तिच्यापर्यंत एक सकारात्मक ऊर्जेच्या रूपात पोहोचते. भलेही तिला हे कळले नाही की हे कोण करत आहे, पण तिला हे वाटते की देव तिच्यासोबत आहे. आणि जेव्हा एखाद्या तपस्वी हृदयातून तुमच्यासाठी अशी दुवा निघते, तेव्हा तिला फलीभूत होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. जर तुमच्या मनात खरी करुणा जागृत झाली, तर चुपचाप त्यांची मदत करून त्यांच्या दुःखाचा एक कण जरूर मागा. हा एक कण तुमच्या आयुष्यातून गरिबीच्या डोंगराला कायमचा दूर करेल आणि तुमचे आयुष्य सुख, शांती आणि समृद्धीने भरून टाकेल. हे ज्ञान साधारण नाही. याला तुमच्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न करा. कर्मावर विश्वास ठेवा, भावाच्या शुद्धतेवर विश्वास ठेवा, मग पहा तुमचे आयुष्य कसे बदलते. मला आशा आहे की आज मी तुम्हाला जे रहस्य सांगितले आहे ते तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घेऊन येईल. ही माहिती तुम्हाला एखाद्या पुस्तकात कदाचित मिळणार नाही, कारण हे अनुभव आणि श्रद्धेचा विषय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, यात दिलेली माहिती महत्त्वाची वाटली असेल, तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हे ज्ञान फक्त स्वतःपुरते मर्यादित ठेवू नका. याला तुमच्या मित्र आणि कुटुंबियासोबत शेअरही करा. कोण जाणे, तुमच्या एका शेअरने कोणाच्या तरी आयुष्यात बदल होईल. आणि जर तुम्ही भविष्यातही असे खोल, रहस्यमय आणि ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहू इच्छिता, तर आमचे चॅनल ज्ञान पॉवर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटन दाबून शेजारी असलेल्या घंटीच्या खुणेवरही जरूर दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची सूचना तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचेल. तुमचे आयुष्य मंगलमय होवो. धन्यवाद.